नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही फिरण्यासाठी जंगलामध्ये आलो आहोत. तर खूप काही जंगल नाही आहे, पण मग तरी म्हटलं थोडंसं फिरून यावं मनसोक्त अशा वातावरणामध्ये. तर काय काय दिसतं काय नाही ते तुम्हाला मी आजच्या ब्लॉग्समध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेन मित्रांनो. आता आपण जाऊया इकडेच्या साईडला आणि कसं काय काही जे भेटेल ते आपण पाहणार आहोत ब्लॉग्समध्ये. तर तुम्हाला मित्रांनो मागे दिसत असेल हे चिंचेचं झाड आहे आणि आता थोडा पावसाळ्याचा मोसम आहे, त्याच्यामुळं आपल्याला थोडं काय चिंचा ज्या आहेत त्या तिथं कच्च्या आहेत थोड्या. मगाशी मी एक चिंच तोडून खाल्ली होती आणि आता आपण ह्या साईडला जाणार आहोत. आणि तिकडं काय दिसतं तर तिकडं एक तळ्यासारखं दिसतं, म्हणजे तळं आहे, तिथं आपण जाणार आहोत. किती पाणी आहे किती नाही ते तुम्हाला मी तसं तर दाखवणारच आहे ब्लॉग्समध्ये. तर आता आपण जाऊया तिथं आणि तुम्हाला मी आता बॅक कॅमेऱ्याने दाखवतो कसं वातावरण दिसतं, कसं जागा दिसते ती तुम्हाला मी दाखवतो मित्रांनो. आणि ह्या साईडला तुम्हाला निलगिरीचे पण झाडं दिसत असतील आणि ह्या पण साईडला तुम्हाला निलगिरीचे झाडं जे आहेत ते मित्रांनो दिसत असतीलच. किती छान वाटतं. आणि निलगिरीचे जे झाडे असतात ते खूप मोठाले आणि उंच असतात. तर मी तुम्हाला आता इकडच्या साईडला नेतो दाखवण्यासाठी काय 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 आहे ते. तर मित्रांनो तुम्हाला मी ह्या साईडला नेतो, तिथे एक विहिरीसारखा खड्डा काढलेला आहे, तो दाखवण्यासाठी पहिल्यांदा. तर तुम्हाला मी इकडे घेऊन येतो आणि ह्या साईडला तुम्हाला हे जंगल कसं आहे ते तुम्हाला दिसत आहे. आणि ह्या निलगिरी आहेत, खूप उंच उंच अशा निलगिरी इकडे आहेत. आणि त्याच्यानंतर तुम्हाला इकडे हो खड्डा दिसत आहे मित्रांनो. खड्डा तर खूप खोल वाटत नाही, पण मध्यभागी खोलच असेल, कारण त्याची जी पाण्याची जी पातळी आहे ती आपल्याला दिसत नाही, म्हणजे ती खालची जागा दिसत नाही, पण खोल आहे असं वाटतं मित्रांनो. इथून इकडचे जे लोक आहेत ते लोकांना शेती कामासाठी थोडंफार त्याचा उपयोग हा होतच असेल. आणि इकडे जर पाहिलं तर तुम्हाला हे एक छोटासा बांध घातलेला आहे, बांधारा आहे आणि तलावासारखं आहे ठिकाण. तर तुम्हाला हे दिसत असेल एकदम कोरडं आणि ठणठणीत आहे मित्रांनो. आणि त्याच्यानंतर तुम्हाला हे दिसत असेल कसं तळा आहे मित्रांनो, हे तुम्हाला दिसत असेलच मस्तपैकी. पण आता पाणी त्याच्यामध्ये नाही, कारण आजपर्यंत तर खूप पाऊस वरसून गेला, पण मग पाण्याची पातळी जी आहे ती कमीच आहे, कारण हो पाझर तलाव आहे छोटासा, त्याच्यामुळं तुम्हाला हे दिसत असेल. तुम्हाला मी जवळहून नेऊन दाखवतो.
आणि इकडच्या साईडला हो जो छोटासा तलाव आहे, तर त्याच्यामध्ये हे पाणी कमीच आहे, कारण जे पाणी हे इकडून येतं थोडं थोडं ते पण पाझरून जातं आणि त्याच्यात पाणी नाहीसं नाहीसं असं वाटतं मित्रांनो. तर तुम्हाला हे कसं वातावरण दिसतं याच्यामधलं, कसा नेचर दिसतो तुम्हाला हे? खूप चिखल आहे इकडे आणि थोडं थोडं पाणी जे आहे ते वाहतं आणि थोडं थोडं जे तुंब भरतो, म्हणजे थोडं पाणी तुंबाटतंय, पण मग ते पण लगेच कमी होऊन जातं मित्रांनो, पाझरून जातं आहे. आणि तलावाच्या ह्या बाजूला ह्या दोन निलगिरी पण आहेत, खूप मोठल्या आहेत मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असतील. तर मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, कारण असेच नवीन नवीन ब्लॉग तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील, तुमचं पण manoranjan होईल आणि तुम्हाला पण एकदम ब्लॉग पाहून मनाला खूप आनंद जो आहे तो मिळेल. तर मित्रांनो, कालपर्यंत मी थोडा आजारी होतो, त्याच्यामुळं माझा आवाज पण आज चांगल्या पद्धतीने येत नाही, तर त्याच्यामुळं थोडंफार तुम्ही पण ॲडजस्ट करून घ्या. तर मित्रांनो, ब्लॉग्स आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉग्समध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.